सध्या मुंबईमध्ये मनोज जरांगे यांचं उपोषण चालू आहे आणि मोठ्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेत. त्यांच्या खाण्यापिण्याची सोय हे मराठा बांधव आणि इतर ज्या सामाजिक संस्था आहेत किंवा हितचिंतक आहेत त्यांच्याकडून केली जाते. मात्र सध्या आपण सोशल मीडिया वापरतोय आणि सोशल मीडियावर हॉटेल जलपरी असं प्रत्येकाने ऐकलं असेल आणि त्यांचे फेमस डायलॉग सुद्धा ऐकले असतील. तेच हॉटेल जलपरीचे सर्वे सर्वा रविंद्र काळेजी माझ्यासोबत आहेत आणि आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. खरं तर आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा, मोठ्या संख्येने मराठा बांधव इथे आलेले आहात आणि अशामध्ये तुम्ही त्यांच्यासाठी मदत घेऊन आलेला आहात मुंबईमध्ये. तुमच्या स्टाईलमध्ये तुम्हाला प्रश्न विचारतात, अहो कुठून?
अहो ही आहे का मदत नाही, ही माझ्या काळजाच्या तुकड्यासाठी आहे सगळी मदत नाही. कुणी कुणी कुठून कुठून बी करायलाच लागते, करावंच लागते. आम्ही कुठून, अरे कुठून, अरे बाया कुठून, अरे विशाल कुठून, अरे बाप्पा कुठून, कुठून कुठून बी आमच्या काळजाचे तुकडे यायलाच लागते, मुंबईला यावाच लागते. कुठं, अरे कुठं पडायलाच पावसाच्या सरी तरी आम्ही बसलो नाव laturला घरी, आलो थेट मुंबईच्या दारी. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. चला धन्यवाद मित्रांनो.
कशा पद्धतीची मदत घेऊन किंवा कशा पद्धतीने काय काय वस्तू सामग्री घेऊन तुम्ही मुंबईमध्ये दाखल झाला?
मी पहिल्यांदा तर 500 किलो पर्सन आणि 15,000 डझन केळं 100% आणले म्हणजे आणावं लागतेतच. काळजाच्या तुकडासाठी आणावं लागते. आणि पाणी पाऊच जवळपास 15,000 पाऊच आणलेत, पाणी पाऊच.
बरोबर. एकीकडे सध्या तिथे उपोषण सुरू आहे, आज तिसरा दिवस आहे, मागण्या मराठा आरक्षणासंदर्भातल्या काय नेमकं वाटतंय, काय तुमची काय इच्छा किंवा तुमची काय भूमिका सध्या?
पहिल्यांदा तर मी कोल्हाटी समाजाचा आहे, समाज बाजूला ठेवावा आणि आपल्या मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या अहो कुठल्या बी मराठ्यासाठी, आपल्या आपल्या मराठ्यासाठी, आपल्या भावासाठी सगळ्यांनी एकजूट व्हायला पाहिजे, म्हणजे व्हायलाच पाहिजे, कायम व्हायला पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ जात सगळी बाजूला ठेवून माणुसकीची हे कास धरून तुम्ही आज मनोज दादांना इथे समर्थन देण्यासाठी आलेला आहात.
जात पात काहीच नाही, पहिले माणूस जात आहे. हा 100%, 100%, 100%.
किती जण तुम्ही आलात latur?
आता आम्ही 7-8 जण आलो आणि आमचे पहिलेच आलेले बाळो हाय, पुन्हा बचाटे आहे, पिंपरे आहे, ही तर पहिलंच इथं आहे, 2-3 दिवस झाले.
पुढारीचे प्रेक्षक तुम्हाला बघतायत, अगदी शेवट तुमच्या स्टाईलने जाता जाता पुन्हा एकदा शेवट होऊन जाऊन द्या.
हा म्हणतर मी म्हणतोय, अहो कुठून, अरे बाया कुठून, अरे कुठं, म्हणून तर मी म्हणतोय, पडायल्यात कालपासून latur जिल्ह्यात दन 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 पावसाच्या सरी, तरी आमच्या मनोजदादाच्या पाटलांच्या काळजाचे तुकडे बसले नाहीत घरी, आले थेट मुंबईच्या दारी. खोट खोट बोलायचं नाही, यांची कॉपी होत नाही. एक मराठा, अरे एक मराठा, खोट बोलायचं नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण जर पाहिलं तर खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही असं म्हणत थेट laturवरून मुंबईला आलेत आणि या ठिकाणी सगळ्या मराठा बांधवांना पाठिंबा देण्यासाठी जातपात न बघता इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रे, मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.